नमस्कार मित्रांनो, mahiti adda या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं परत एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून maha tet दोन हजार चोवीसचा जो निकाल जाहीर झालेला आहे तर त्याबद्दल अपडेट जाणून घेणार आहोत. तुम्हाला विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करा आणि अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी mahiti adda हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळतील. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपण महा टी ई टीची वेबसाईट ओपन केलेली आहे, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे. तर या ठिकाणी महत्त्वाच्या सूचनामध्ये तुम्हाला एक नोटिफिकेशन आलेलं दिसत आहे, maha tet November दोन हजार चोवीस अंतरिम निकालाचे प्रसिद्धीपत्रक. सुरुवातीला आपण हे प्रसिद्धीपत्रक पाहू मित्रांनो. याच्यावरती क्लिक केल्यानंतर ती पी डी एफ अशा प्रकारे आपल्या मोबाईलमध्ये पाहायला मिळणार आहे. तर यामध्ये हे प्रसिद्धीपत्रक आहे मित्रांनो. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आलेल्या महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच maha tet दोन हजार चोवीस पेपर एक इयत्ता पहिली ते पाचवी, पेपर दोन इयत्ता सहावी ते आठवीचा अंतरिम निकाल परिषदेच्या या ठिकाणी वेबसाईट दिलेली आहे मित्रांनो. या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. पेपर एक व पेपर दोनसाठी प्रविष्ट झालेल्या उमेदवारांना त्यांचा निकाल दिनांक एकतीस एक दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजल्यापासून म्हणजे कालपासून संकेतस्थळावर उपलब्ध झालेला आहे मित्रांनो. या परीक्षेच्या निकालाच्या अनुषंगाने गुणपडताळणी करावयाची असल्यास अथवा त्रुटी आक्षेप असल्यास या ठिकाणी maha T E T dot in या संकेतस्थळावर दिनांक एक दोन दोन हजार पंचवीस ते दिनांक सहा दोन दोन हजार पंचवीसपर्यंत उमेदवारांच्या लॉग इनमधून ऑनलाईन पद्धतीने नोंदविता येईल. अन्य मार्गाने आलेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. तर तुम्हाला काही ऑब्जेक्शन असले तर तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या लॉग इनमध्ये पर्याय उपलब्ध करून दिलेला आहे. निकाल राखीव ठेवण्यात आलेल्या उमेदवारांनी आपले निवेदन दिनांक सहा दोन दोन हजार पंचवीसपर्यंत maha T E T two four M S C E at Gmail dot com या ईमेलवर पाठवावे. दिनांक सहा दोन दोन हजार पंचवीस नंतर प्राप्त झालेल्या निवेदनाचा विचार केला जाणार नाही. तर अशा प्रकारचं हे निकालाबाबतचं प्रसिद्धीपत्रक आहे मित्रांनो. आता तुम्हाला तुमचा रिझल्ट कशा प्रकारे पाहता येणार आहे तर या ठिकाणी या वेबसाईटवर यायचं आहे तुम्हाला. या ठिकाणी उमेदवाराचे लॉग इन याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला तुमचे लॉग इन डिटेल्स टाकायचे आहेत मित्रांनो. लॉग इन डिटेल्समध्ये तुम्ही तुमचा या ठिकाणी जो काही युजर I D आहे तो टाकायचा आहे, या ठिकाणी पासवर्ड टाकायचा आहे आणि हा दिसणारा कॅप्चा या ठिकाणी टाकायचा आहे आणि शेवटी खाली या ठिकाणी लॉग इन याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर तुमची प्रोफाईल ओपन होईल आणि त्या ठिकाणी तुम्हाला प्रोफाईलमध्ये अंतरिम निकाल असा ऑप्शन दिसेल. त्यामध्ये त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमचा पेपर एक आणि पेपर दोनचा जो काही निकाल आहे त्या ठिकाणी तुम्हाला पाहता येईल. तसेच त्या निकालाची पी डी एफ तुम्हाला डाउनलोड पण करता येणार आहे. तर या वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला देता येते, तिथे जाऊन तुम्ही तुमचा निकाल पाहू शकता. तर ही महत्त्वपूर्ण अपडेट आपण जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.